आजचे आपले कुलभूषण माननीय कोसा सर यांना विनंती आहे की आपण रंगमंचावर यावं. सरांविषयी आपल्या सगळ्यांना माहिती आहेच, पण त्यांचा अल्पसा परिचय करून द्यायला मी विनंती करते सौ मनीषा राजीव यांना की त्यांनी सरांचा अल्पसा परिचय करून द्यावा.
नमस्कार सर्व पानसे मंडळींना नमस्कार. मला दोन दिग्गज व्यक्तींचं परिचय आणि मानपत्र वाचवण्याचा जो बहुमान दिलेला आहे त्यामुळे मला खूपच छान वाटतं आहे. कोसा सर आणि राजीव रामचंद्र यांचा. प्रथम कोसा सरांना सप्रेम नमस्कार. आपल्या सर्वांचे आवडते आदरणीय तीर्थरूप कोंडदेव सावळाराम पानसे, आपणा सर्वांना नमस्कार. काकांचं कार्य आणि व्यक्तिमत्व अतिशय उत्तुंग आहे. त्यांचा परिचय थोडक्यात देणं म्हणजे खरं कठीण आहे, तरी मी थोडासा प्रयत्न करते. साधारण पन्नास वर्षापूर्वी म्हणजे एकोणीसशे त्र्याहत्तरच्या मार्च महिन्यात काका मुख्याध्यापक असलेल्या रास्तापेठ एज्युकेशन सोसायटीच्या शाळेमध्ये त्यांनी काही पानसे मंडळींना निमंत्रण दिले होते. उद्देश हाच होता की पानसे मंडळींना एकत्र आणून त्यांच्या उन्नतीसाठी संस्था स्थापन करणे. आज सुवर्ण महोत्सव साजरे करणारे हेच ते आपले पानसे मंडळ. काकांनी त्यांच्या मृदू, आर्जवी स आणि संवाद कौशल्य या स्वभावामुळे मंडळामध्ये अनेक उपक्रम यशस्वीरित्या पार पाडले. नाशिक, मुंबई, संभाजीनगर, इंदोर येथील बरेच मंडळींना, पानसे मंडळींना अर्थातच काकांनी एकत्र केले. त्यांना आजीव सदस्य व्हायला प्रवृत्त केले, जेणेकरून पानसे कुटुंबीय मंडळाशी बांधून राहतील. अनेक पानसे धनिकांकडून पानसे भवन उभारणीसाठी भरघोस देणग्या मिळवल्या आणि त्याचे फलित म्हणजे आताचे आपले पानसे भवन. आम्हा सर्वांना एका गोष्टीचं काका खूपच आश्चर्य वाटतं की आपण सामाजिक क्षेत्रामध्ये तसेच शैक्षणिक क्षेत्रामध्ये देखील प्रचंड व्यग्र होतात, तरी पानसे मंडळावर आपण वेळोवेळी लक्ष दिलेत. एकोणीसशे नव्वद साली कोंडदेव काकांच्या नेतृत्वाखाली पानसे मंडळाची घटना गठीत झाली आणि महाराष्ट्र धर्मादाय न्यास या कायद्यानुसार पानसे मंडळास एक न्यास म्हणून मान्यताही मिळाली.
आपल्यासारख्या आदरणीय काकांचं मानपत्र वाचून दाखवण्यात मी स्वतःचं भाग्य समजते. पानसे तितुका मेळवावा, स्वसंगे समाज घडवावा. आदरणीय श्री कोंडदेव सावळाराम पानसे यास पानसे कुलभूषण पुरस्कार देताना पानसे मंडळास अतिशय आनंद होत आहे. आपल्या शिक्षण क्षेत्रातील अतुलनीय योगदानाबद्दल आणि आपल्याला मिळालेल्या राष्ट्रीय स्तरावरील अनेक मान सन्मानाबद्दल, विशेषतः आपल्या राष्ट्रपतींकडून झालेल्या मान सन्मानाबद्दल आपले मंडळास आपल्याबद्दल अतिशय आदरयुक्त अभिमान आहे. आजपर्यंत अनेकांना अनेक क्षेत्रात आपण मार्गदर्शक दीपस्तंभ ठरला आहात आणि आजही वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी सुद्धा आपण तरुणाईच्या उत्साहाने सर्वांस मार्गदर्शन करीत असता. देशप्रेमापोटी आपण सुरू केलेल्या आणि वाढवलेल्या सैनिकी शाळेतील आपले योगदान खरोखरच स्पृहणीय आहे. पानसे मंडळाच्या संस्थापनेपासून आजपर्यंत झालेल्या जडणघडणीत आपण दिलेले योगदान अत्यंत मोलाचे आहे. संस्थापनेपासून सतत तीस वर्ष पानसे मंडळाची धुरा आपण भक्कमपणे सांभाळली. मंडळास घटनेचे बळ दिले आणि मंडळाला मोठे केले. पानसे कुलव्यक्ती आणि त्यांच्या विकासाबद्दलचे आपले विचार आम्हा सर्वांस पथदर्शी ठरले. आपल्यासारख्या पानसे कुलातील ऋषितुल्य व्यक्तीस पानसे कुल कुलभूषण पुरस्कार प्रदान करण्यास पानसे मंडळास सार्थ अभिमान वाटतो. हे सरांचं मानपत्र होतं. आता श्रीयुत राजीव रामचंद्र पानसे यांच्याबद्दल आपण मगाशी इतकी सुंदर माहिती आणि मुलाखत ऐकली की जणू काही त्यांचं आपण जीवनपटच आपण समोर बघतो आहे असं आपल्याला जाणवलं. प्रचंड जिद्द, चिकाटी, मेहनत ह्याच्या जोर जोरावर आपण काय करू शकतो याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे श्री राजीव रामचंद्र. त्यांच्या ह्या यशस्व यशस्वीतेमध्ये ज्योतिताई आणि त्यांचे दोन मुलं हे चौकोनी कुटुंब आणि इतरसुद्धा यांचा मानसिक आणि भावनिक सपोर्ट हा नक्कीच आहे. ज्योतिताई, तुम्हाला मगाशी मी बघितलं तुम्ही वरती असताना तुम्ही खूप हसमुख आहात, खूप छान. राजीवजींचं मी मानपत्र वाचून दाखवते. पानसे तितुका मेळवावा, स्वसंगे समाज घडवावा. श्री राजीव रामचंद्र पानसे आपणास पानसे कुलभूषण पुरस्कार देताना पानसे मंडळास अतिशय आनंद होत आहे. कोल्हापुरात शालेय शिक्षण घेऊन आणि त्यानंतर पुण्यातील सी ओ ई पीमधून आपण अभियांत्रिकी पदवी संपादन केली. त्यावेळी आपल्या नेतृत्व गुणांची झलक आपण कॉलेजचे जनरल सेक्रेटरी झालात तेव्हा दिसून आली.
त्यानंतर आपण आपल्या व्यावसायिक जीवनास प्रारंभ केला, पण नोकरीमध्ये आपले मन रमणारे नव्हतेच. परिणामी घराण्यात औद्योगिक वारसा नसताना आणि अतिशय तुटपुंज्या साधनसामुग्रीतून आपण औद्योगिक क्षेत्रात पदार्पण केले. त्यानंतर आपल्या क्षेत्रात सातत्याने आपण अथक प्रयत्न करून विशाल असे औद्योगिक साम्राज्य उभे केले. आज आपण को कोट्यावधींची उलाढाल करणाऱ्या पानसे ऑटोकॉम इंडस्ट्रीज कंपनीचे प्रवर्तक मालक आहात. आपल्या ह्या प्रयत्नातून आपण आपल्या कार्याचा एक देश दे फक्त देशातच नाही तर परदेशातही आपला ठळक ठसा उमटवला आहे. आपण मिळवलेले अतुलनीय यश याचा पानसे कुल व्यक्तीस आणि पानसे मंडळास अतिशय अभिमान आहे. इतकंच नाही तर आपण पुढील अनेक पिढ्यांना औद्योगिक क्षेत्रात दीपस्तंभ ठर ठरला आहात. याबरोबरच आपले पानसे कुलाप्रती असलेले प्रेम स्पृहणीय आहे. पानसे कुलातील आपल्याला पानसे मंडळातर्फे पानसे कुलभूषण पुरस्कार देण्यास पानसे मंडळास अतिशय अभिमान वाटतो. धन्यवाद.
मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर जयंत पानसे यांना विनंती करते की सर्वप्रथम आपण कुलभूषण पुरस्कार देऊन आजच्या आपल्या दोन्ही कुलभूषण पानसे कुलभूषण यांचा गौरव करूयात व त्यांचे आशीर्वाद घेऊयात. सर्वप्रथम कोंडदेव सावळाराम पानसे यांस आपण मानपत्र आणि पानसे कुलभूषण गौरव देऊन सन्मानित करत आहोत आणि त्यांनी आजपर्यंत केलेल्या सर्व कामांविषयी पानसे मंडळाला असलेल्या प्रेमाचं हे एक छोटंसं प्रतीक आहे.